पत्रकारांना मारहाण करणाऱ्यावर कडक शासन करा, तालुका पत्रकार संघाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. लोकशाही प्रणालीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांना नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे टोल वसुली करणाऱ्या गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेचा नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला व यातील आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कडक शासन करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन आज 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता तहसीलदारमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. यावेळी पत्रकार संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावरती नाशिक त्र्यंबकेश्वर येथं जे काही पत्रकारावरती लोकांनी हल्ला केला, त्याचा नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं प्रथमतः मी जाहीर निषेध व्यक्त करतो. सरकारला आमचं सांगणं आहे की हे जे काही हल्ले होत आहे याचं एकमेव कारण असं आहे का जो काही पत्रकार संरक्षण कायदा आहे त्या कायद्याची प्रकर्षाने अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे जे काही अशा प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना यामुळे कुठल्याही प्रकारची भीती त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी पत्रकार संघाच्या वतीनं मी असं शासनाला आवाहन करतो की जे काही पत्रकारांवरती जे काही हल्ले होत आहेत या हल्लेखोरांवरती लवकरात लवकर कारवाई करून लोकांसमोर पत्रकार संरक्षण कायदा काय आहे याची जाण लोकांना व्हावी याकरता त्या कायद्याची कठोर अंमलबजावणी होऊन दोषीवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आजच्या ह्या दिनी मी पत्रकार संघाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर करत आहे.
निषेध असो, निषेध असो.
त्याची पार्श्वभूमी सांगा, निषेध म्हटलं तर.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकार बांधवांवर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे महाकुंभमेळ्यासंदर्भात एक साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी आमचे पत्रकार बांधव त्या ठिकाणी गेले असता टोल वसूल करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला.
तुम्ही इकडून या ना, पत्रकारिता कार्यक्रम आहे हा. हा या इकडून या.
यामध्ये झी 24 तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे आमचे किरण ताजने, त्याचबरोबर अभिजित सोनवणे आणि आणखी दोन पत्रकार यांच्यावर त्यांनी हल्ला करून त्यांना जखमी केले. सध्या आमच्या पत्रकार बांधवांना तेथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा तालुका पत्रकार संघ तथा TV आणि डिजिटल मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना आम्ही सादर केलेले आहे. या निवेदनाची शासनाने गंभीररित्या दखल घ्यावी व त्या गुंडांवर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने करीत आहोत.
निषेध असो, निषेध असो.
हल्लेखोरांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
हल्लेखोरांना निषेध असो.
पत्रकार संघाचा पत्रकार संघाचा
विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो.